Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
स्वर्गीय विलासराव पाटील उंडाळकर हे सहकारातून राजकारणात आलेले एक लोकनेते होते. सामान्य कार्यकर्त्याला जवळ करणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढा देणं हे त्यांचे मूलभूत मूल्य होते. त्यांचाच विचार व वारसा ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर प्रामाणिकपणे पुढे नेतील असा ठाम विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केला. ते कराड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. काँग्रेसच्या नेत्यांच्या गड मानला जाणाऱ्या कराड तालुक्यात आज मोठा राजकीय उलथापालथ झाली आहे. माजी मंत्री, ज्येष्ठ काँग्रेस नेते दिवंगत विलासराव उंडाळकर पाटील यांचे पुत्र उदयसिंह उंडाळकर पाटील यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ते काँग्रेसचे सरचिटणीस होते. त्यांनी आज काँग्रेसला रामराम ठोकत थेट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश केल्यामुळे कराडच्या राजकारणात या घडामोडीमुळे नव्या समीकरणांची सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार श्री मकरंद पाटील, माननीय खासदार श्री नितीन पाटील, सातारा जिल्हाध्यक्ष माननीय नामदार श्री बाळासाहेब सोळसकर तसेच अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.